आज आपण बघूयात म्युझिक थेरपी म्हणजे काय संगीत चिकित्सा म्हणजेच म्युझिक थेरपी ही केवळ ऐकायला गोड वाटणारी प्रक्रिया नाही तर ती एक वैज्ञानिक पद्धती आहे या उपचार प्रणालीत संगीताचा वापर मानसिक भावनिक आणि शारीरिक आरोग्यासाठी केला जातो यात विशिष्ट सूर लय रचना आणि वाद्यांचा वापर करून चिंता नैराश्य झोपेचे विकार वेदना आणि स्ट्रेस कमी केला जातो या क्षेत्रात काम करणारी एक मोठी आंतरराष्ट्रीय संघटना म्हणजे अमेरिकन म्युझिक थेरपी असोसिएशन म्हणजेच अमेरिकन संगीत चिकित्सा संघटना भारतात देखील नादयोग रागोपचार आणि ध्वनी वैद्य यांसारख्या संकल्पना प्राचीन काळापासून वापरल्या जात आहेत म्हणजेच संगीत ही फक्त कला नाही ती उपचाराची एक ताकदवान शक्ती आहे जेव्हा ते योग्यरित्या आपण वापरतो न्यूरोसायकोलॉजिस्ट डॉक्टर डॅनियल लेव्हिटिन यांच्या संशोधनानुसार संगीत ऐकताना डोपामाइन सेरोटॉनिन ऑक्सिटोसिन हे हार्मोन्स सक्रिय होतात जे आनंद विश्रांती व मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त ठरतात